हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या दहा जून वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ पौर्णिमा. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाने व्रत करतात आणि या व्रताच्या दरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा उपाय उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. तसेच या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो. तो त्याच्या प्रकाशातून सुख, शांती, समृद्धी प्रदान करत असतो. त्यामुळे पृथ्वीवरती सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमा तिथींपैकी ज्येष्ठ पौर्णिमा ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच वडाच्या झाडाच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या मंगळवार वटपौर्णिमा, तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. त्यामुळे कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे आणि त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आधी तुम्हाला या झाडाचं एक पान घरात आणायचं आहे आणि त्या पानाला तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल असेल, एखादा शत्रू तुम्हाला वारंवार त्रास देत असेल, शत्रू तुमच्यावरती गुपितवार करत असेल, तर अशा शत्रूंपासून मुक्तता मिळवण्यासाठी, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करून पहा. काही दिवसांचं महत्व एक खूप अधिक असतं आणि जेव्हा आपण त्या तिथींवरती हे उपाय करतो तेव्हा त्या दिवसाचं शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं.
आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अशी काही झाडं सांगितली जातात ज्याच्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि त्या झाडांमध्ये एक देवी शक्ती असते. तर जेव्हा आपण त्या झाडाच्या संबंधित उपाय करतो तेव्हा ती देवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रह कमकुवत आहेत तर ते मजबूत होण्यास मदत होते. जर आपल्या कुंडलीमध्ये सर्व ग्रह मजबूत असतील, स्ट्रॉंग असतील तर आपल्याला कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे, ते म्हणजे वडाचं झाड. ज्येष्ठ पौर्णिमेला वडाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आपल्या हिंदू धर्मात वटवृक्षाला अतिशय विशेष आणि पूजनीय मानलं जातं. प्राचीन काळापासूनच लोक वटवृक्षाची पूजा करत असतात. ज्योतिषशास्त्रातही वटवृक्षाला खूप महत्त्वाचे स्थान दिलं गेलं आहे. ज्योतिषशास्त्रात वडाला पवित्र आणि दैवी शक्तीने परिपूर्ण मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मात वटवृक्षाला वडाचं झाड असंही म्हणतात. तर या ज्येष्ठ पौर्णिमेला पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी वटसावित्रीचं व्रत करत असते. तर असं म्हटलं जातं की हे व्रत जर आपण केलं तर पतीचे आयुष्य दीर्घायुष्य होतं आणि म्हणूनच उद्या सकाळी आपल्याला या वटवृक्षाच्या पानाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुमची नित्यपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्या पाण्यात थोडीशी हळद आणि केसर टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे पाणी आणि हा दिवा घेऊन तुम्हाला वटवृक्षाजवळ जायचं आहे. वटवृक्षाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तिथे पाणी हे अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर जे पाणी आहे तर ते वटवृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही ते पान कशासाठी नेत आहे आणि त्या पानाचं तुम्हाला काय करायचं आहे अशी मनोभावे प्रार्थना करून त्या झाडाचं एक पान तुम्हाला घरी आणायचं आहे. आता हे पान तोडण्या अगोदर जर झाडाखाली पान एखादं गळून पडलेलं असेल तर तेच पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि जर नसेल तर तुम्हाला क्षमा याचना करून त्या झाडाचं एक पान जे आहे तर ते घरी तोडून आणायचं आहे. हे पान घरी आणल्यानंतर ते तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून काढायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध किंवा पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे आणि वडाच्या झाडाची एक काडी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला त्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिल्यानंतर तुम्हाला ते पान तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्या पानाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. हे पाणी आणि हे पान घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि इच्छा लिहिलेलं जे पान असणार आहे तर ते पान तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना त्या पानाचं देठ तुमच्याकडे असेल अशा पद्धतीने हे पान शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून भगवान महादेव माता पार्वती यांचं नामस्मरण करायचं आहे आणि जी काही इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो उद्या वटपौर्णिमेला करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे.
आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा हा उपाय सांगितला गेला आहे आणि तोच उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.